नमस्कार भगिनींनो, अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस महिला सक्षम होणार समृद्ध महाराष्ट्र. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी छत्तीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. तसेच महिला सक्षमीकरण व बालकांचा विकास यासाठी देखील जवळजवळ एकतीस हजार नऊशे सात कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यात येणार आहे. व माझी लाडकी बहीण या योजनेपासून अजून देखील खूप मोठा वर्ग वंचित आहे आणि त्या भगिनींना प्रश्न पडला की सदर योजनेअंतर्गत नोंदणी कशी करता येईल, या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती घेऊयात. तर बघूयात आदिती तटकरे ज्या आहेत आपल्या महिला व बालविकास मंत्री, त्यांची ट्विट बघूयात की लाडक्या बहिणींचा आलेख उंचावला. महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी, त्यांच्या पंखांना बळ देण्यासाठी सुरू करण्यात आलेली जी योजना आहे ladki bahin yojana, या योजनेअंतर्गतच दोन हजार चोवीस मध्ये या योजनेच्या लाभार्थी जी संख्या आहे सुमारे दोन कोटी तेहतीस लाख चौसष्ट हजार इतकी होती. आता पंचवीस मध्ये या लाभार्थ्यांची संख्या सुमारे दोन कोटी सत्तेचाळीस लाख झाली आहे. म्हणजेच निवडणुकीनंतर जवळजवळ चौदा लाखांची वाढ या लाडक्या बहिणींच्या संख्येत झालेली आहे व अद्यापही अनेक बहिणी या योजनेपासून वंचित आहेत आणि त्यांना नवीन नोंदणी ही लाडक्या बहिणीची कधी सुरू होणार या प्रतीक्षेत आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियानुसार एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात नोंदणी हो-, सुरू होण्याची शक्यता आहे. ही होती थोडक्यात माहिती. धन्यवाद.